हॅलो, नमस्ते.
नमस्कार, मी मुक्ता. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत आवळाची कॅन्डी. तर चला, आवळे मी स्वच्छ मिठाचे पाणी टाकून धुवून घेतलेले आहे आणि त्यांना साफ करून मी आता ते पाण्यात वाफवायला ठेवणार आहे. वाफवून झाल्यानंतर थंड करून घेऊ आणि मग त्याचे सालटे काढून ते बिया काढून त्याच्यामधल्या मग आपण ते एका कढईमध्ये टाकून मी गूळ आणि साखर दोन्ही पण घालून आवळा कॅन्डी बनवली आहे. म्हणजे काय होतं, साखरेचं पण नुसतं हे नाही होत आणि गुळाचं पण दोन्ही टेक्स्चर खूप छान लागतं आणि एकदम सुंदर बनलेली आहे आवळा कॅन्डी, तुम्ही बघितलेलीच आहे. तर थोडेसे वाफून घेऊन आता बिया काढून घेतल्या आणि साखर वगैरे टाकून दहा पंधरा मिनटं त्याला चांगलं शिजून दिलेलं आहे निवांत. आवळ्याचे फायदे माहिती आहे तुम्हाला? आवळा जर खाल्ला ना आपल्याला याला ज्यांना त्रास आहे टॉयलेटच्या याच्या त्याचा ते त्रास काहीच होत नाही आणि पोट पण एकदम साफ राहतं ना, आपली मनस्थिती पण चांगली राहते. आणि हे केसांना वगैरेसाठी तर आवळा चांगलाच आहे, कारण आवळा खाल्ल्यावर केस वा गळायचे पण थांबतात, आपली स्किन पण ग्लो करते. कारण आपली जशी पाचनशक्ती असते तशी आपली स्किन असते, त्याच्यामुळं आवळा हा आरोग्यासाठी खूप चांगला आहे आणि तुम्ही नक्की एकदा बनवून पहा. याची दोन्ही पण टाकलेलं आहे मी, गूळ आणि साखर आवळा कॅन्डीसाठी. कोणी कोणी नुसतं गुळाचं पण बनवतं, पण मला गुळाची टेस्ट जास्त आवडत नाही म्हणून मी साखर अर्धी आणि गूळ अर्धा असे एक वाटी फुल भरून टाकलेला आहे. आणि याला फक्त हलवत राहायचे, काहीच करायचं नाही. दहा ते पंधरा मिनटं एकदम छान आपली आवळा कॅन्डी तयार होते. हे बघा, पाणी सुटतं आपोआप थोडा वेळ झाल्यानंतर त्याला, आणि शेवटपर्यंत हलवत राहायचे म्हणजे ते चिकट होत नाही. मी काय केलं, मॅशरनी थोडं असं ते आवळे जे होते त्यांना दाब दिलेला आहे, तर ते थोडे तुकडे तुकडे होऊन मग आणखी सॉफ्ट झालेलं आहे. हे बघा, हे असं पाक झाल्यानंतर ह्या पाक आटेपर्यंत आपल्याला त्याला हलवत राहायचं आहे, म्हणजे हे आवळे एकदम पूर्ण शिजून निघतात आणि टेस्ट पण एकदम छान येते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असली तर चॅनलला सबस्क्राईब करा. काही वाटत असेल तर कमेंट करा. त्याच्यात मी थोडं ना मीठ पण घातलेलं आहे, काळं मीठ. टेस्ट एकदम भारी आलेली आहे काळ्या मिठाने, चवदार लागते एकदम. थोडंसं घातलेलं आहे, जास्त नाही घातलं, पण वास एकदम भन्नाट येत होता. चला तर नक्की रेसिपी ट्राय करा. धन्यवाद.